नमस्कार शेतकरी बांधव, आज आपण अ, एका खरबुजाच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या प्लॉटसाठी आपण अ, जर्मन टेक्नॉलॉजी इथं तानाजी वसले सरांच्या माध्यमातून दिलेली आहे. तर या प्लॉटला कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे ते आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
माझं नाव विक्रम दादासाहेब माळी, राहणार कोर्टी, पंढरपूर.
कोर्टी, तालुका पंढरपूर. हा जो तुमचा खरबुजाचा प्लॉट आहे कोणत्या व्हरायटीचा आहे?
कुंदन मराठीचा आहे.
कुंदन व्हरायटीचा हा प्लॉट आहे. अ, साधारण किती एकराचा प्लॉट आहे?
सव्वा एकराचा प्लॉट आहे.
सव्वा एकराचा प्लॉट आहे, बरोबर. तर ह्या प्लॉटला तुम्ही ह्या वर्षी, म्हणजे तसं तर खरबूज तुम्ही दरवर्षी करताय, पण ह्या वर्षी तुम्ही सुरूपासून आज हार्डनिंगला आला प्लॉट, तर इथपर्यंत तुम्ही पूर्णपणे टेक्नॉलॉजी आपली वापरली.
हो. हो.
तर याच्यामध्ये तुम्ही कसं काय काय वापरले या टेक्नॉलॉजीमध्ये?
पहिल्यांदा तीन दिवसाचं असताना फंगोप्लसची ड्रेचिंग दिली होती, बुरशीनाशक म्हणून दिली ती.
हां, ओके,
त्यानंतर किपॉन एक लिटर सोडलं होतं वापसा कंडिशन ही राहण्यासाठी.
बर, ओके
नंतर अल्ट्रागेन वापरलेलं. परत सेटिंगच्याच पिरियडमध्ये कॅल्सिबो रिबस्टरचा स्प्रे घेतला होता.
ओके, म्हणजे स्प्रे घेतला, हां,
आणि परत साईजसाठी हे आपलं soulmate pro pro life हे सोडलं होतं.
okay, म्हणजे एकंदरीत तुम्ही आपली जी टेक्नॉलॉजी आहे ती सर्व टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर.
हो, संपूर्ण टेक्नॉलॉजी वापरली.
तर आजच्या गतीला झाडाला म्हणजे जे सेटिंग झालं ते किती झालं, एका एका वेळेला किती झालेलं आहे?
एका एका झाडाला चार पाच चार पाच सेटिंग आहे.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघतो की एका एका झाडाला, इकडे पुढे या कॅमेरामॅन, तुम्ही दाखवू शकता इथं की एका एका झाडाला तीन चार पाच तीन चार. आणि आज साईज मध्ये बघा गेलं तर काय बदल जाणवतो तुम्हाला?
पहिले साईज किलोपर्यंत आठशे ग्राम नऊशे ग्रामपर्यंत राहायचे, आता दीड किलोपर्यंत साईज गेलेली आहे.
म्हणजे दीड किलो पेक्षा वर साईज जास्त आलेली आहे आणि सरासरी तेवढे आहे. तर एकंदरीत हा जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये तुम्हाला उत्पादनामध्ये काय बदल जाणवतो दरवर्षीपेक्षा?
दरवर्षीपेक्षा ॲव्हरेज नक्कीच जास्त मिळणार आहे.
नक्की जास्त.
हो,
म्हणजे एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधान आहे.
समाधानी आहे.
तुम्हाला ही जी क्वालिटी आहे, आज फळाची चव बघितली किंवा कलर बघितला तर काय वाटतं क्वालिटी बद्दल, काय वाटतं तुम्हाला?
क्वालिटी एक नंबर आहे, चकाकी आहे मालामध्ये,
हां, तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओ की चकाकी सुद्धा आहे आणि क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
इतर शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
सर्वांनी टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे, कमी पैशामध्ये चांगले रिझल्ट आहे.
कमी पैशामध्ये चांगलं उत्पादन, आणि ते जे ज्यांनी म्हणतात ते आपल्या अल्वेरन ऑर्गॅनिकच्या कंपनीचं ब्रीद वाक्य ते आहे की कमी पैशामध्ये शेतकरी उत्पन्न जास्त गेलं पाहिजे, आणि हे आज आपण प्रूव्ह करून दिलेलं आहे. तर दादा धन्यवाद, जो तुमचा अनुभव तुम्ही शेअर केला इतर शेतकऱ्यांसाठी, आमच्यासाठी, त्याबद्दल तुमच्या कंपनीच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.